नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये नव्याने बारा बदल करण्यात आलेले असून या योजनेची व्याप्ती आता वाढवण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये जास्तीत जास्त महिला कशा पात्र होतील असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांनी आज बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेला असून यामुळे आता खूप साऱ्या महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेस पात्र ठरणार आहेत. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये व सुधारणेसह आता बदल करण्यात आलेले असून महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांनी बारा जुलै रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार आता या योजनेमध्ये महत्वपूर्ण असे बदल करण्यात आले आहेत. हे बदल नेमके कोणकोणते आहेत ते एकदा आपण सविस्तरपणे समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभ पद्धतीने होण्यासाठी खालील बाबींची पूर्तता व स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि हा शासन निर्णय आता प्रसिद्ध झाला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे कुटुंबाची व्याख्या या शासन निर्णयानुसार आता करण्यात आलेली आहे. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले यातून विवाहित मुली या वगळण्यात आलेल्या आहे. म्हणजे विवाहित मुली विवाह झाल्यानंतर त्या ज्या ठिकाणी लग्न होऊन जातील त्या ठिकाणी त्या आता पात्र होणार आहेत. त्या कशा त्या बघूया. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे पतीचे नाव रेशन कार्डवर लागणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. हा महत्वपूर्ण बदल ज्या नवविवाहित महिला आहेत, तरुणी आहेत यांना हा खूप मोठा होणार आहे. त्यासोबत परराज्यातून आलेल्या महिलांसाठी सुद्धा आता शासनाने दिलासा दिलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्य असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड सुद्धा आता ग्राह्य देण्यात येणार आहे. अशी नवीन अपडेट आता शासनाने आणलेली आहे.
त्यासोबत सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील खाते सुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यासोबत योजनेचे ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे सगळ्यांना अगोदर ऍपमधनं लाईव्ह फोटो महिलेचा लागत होता, त्यातूनही आता शासनाने सूट दिलेली आहे. आता जो आहे फोटोवरनं सुद्धा फोटो काढून तुम्ही हा अपलोड करू शकता आणि तो अर्ज आता सबमिट करून घेतला जाणार आहे आणि तो ग्राह्यही धरला जाणार आहे. सोबत जो सहावा बदल आहे तो बघूया. सदर योजनेअंतर्गत नागरिक ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख म्हणजेच सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत हे करण्यात आलेले आहे. म्हणजे या कोणत्याही अधिकाऱ्यांकडे आपण आपले अर्ज हे अंगणवाडी सेविका, बालवाडी सेविका यांच्याकडे देऊ शकतो आणि त्या त्यांच्या अर्जावरील रिपोर्टिंग या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितल्याप्रमाणे करणार आहेत. पुढचा बदल जो आहे सातवा तो बघूया. केंद्र शासनाच्या विविध शासकीय योजनांचा लाभ पी एफ एन एस प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. केंद्र शासनाच्या विविध योजनांमधील म्हणजेच P M Kisan, P O S H N, MNREGA, त्यासोबत P M Svanidhi, J S Y, P M V Y व अन्य तत्सम योजनेचा जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे केवायसी व आधार ऑथेंटिफिकेशन हे यापूर्वी झालेले असल्याने आता त्यांना परत आधार वरती अपडेट करण्याची गरज राहणार नाही. सरकार त्यांचा डाटा डायरेक्ट माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून घेणार आहे व त्या महिलांचे अर्ज हे थेट पद्धतीने मंजूर करण्यात येणार आहे. त्यामुळे आता जी भीती होती की पीएम किसान योजनेचा लाभ जर त्या महिलेला मिळत असेल तर त्या महिलेला जे आहे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही अशी सर्वांच्या मनात शंका होती. आता या शासन निर्णयातून ती शंकाही आता दूर झालेली आहे. त्यासोबतच आठवा जो मुख्य अपडेट आहे ती म्हणजे गाव पातळीवरील ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक हे ग्रामसेवक, सदस्य, अंगणवाडी सेविका हे राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी व ऑफलाईन अर्ज यथावकाश पोर्टलवरती आता भरण्यास त्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच ग्रामस्तरीय समितीचे काम असणार आहे ते म्हणजे लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे, ती प्रसिद्ध करण्यात यावी. ग्रामपंचायत अंगणवाडी केंद्र जिथे असेल ती यादी ही लावण्यात येणार आहे आणि त्यावरती जर काही हरकती प्राप्त झाल्या तर त्याचं निराकरण करून त्याची दुरुस्ती करायची आहे. त्यासोबतच डुप्लिकेट अर्ज हे गावातून सादर होणार नाही याचीही काळजी अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक यांनी घ्यायची आहे. त्याबरोबरच जे काही अ ब क ड महानगरपालिका असतील त्यावरतीही आता ज्या काही अंगणवाडी सेविका असेल, वार्ड अधिकारी असतील यांच्याकडे अर्जाची करता समिती स्थापन करण्यात येणार आहे. त्यासोबतच तालुका वार्ड स्तरीय समिती पात्र लाभार्थ्यांची निवड अंतिम यादी प्रसिद्ध करून जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवरती देखरेख व संनियंत्रण हे करण्यात येणार आहे. त्यासोबतच जे नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका असतील यांचे जे समूह संघटक व मदत कक्ष प्रमुख म्हणजे सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची यादी अंतिम प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे सदर ऑनलाईन अर्ज ॲप पोर्टलवरती यशस्वी प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्याची नोंद झाल्यावर म्हणजे सक्सेसफुल ऑनलाईन अपडेट बेनिफिशियरी झाल्यानंतर पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर भत्ता या सर्वांना देण्यात येणार आहे. म्हणजेच जे काही अंगणवाडी सेविका असतील, सेतू केंद्र चालक असतील यांनी ज्या महिला अर्ज भरायला येणार आहेत त्यांच्याकडून कोणत्याही पैशाची मागणी करायची नाही. पन्नास रुपये प्रति अर्जामागे त्या अंगणवाडी सेविका असतील, सेतू केंद्र चालक असतील यांना मिळणार आहे. जर अशी मागणी आपल्याकडे कोणी सेतू केंद्र चालक असेल, अंगणवाडी सेविका या जर करत असतील तर त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते आणि तसे दिशानिर्देश या अगोदरच मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये शासनाने जे आता शासनाने जे आता प्रमुख बदल केलेले आहेत त्यामुळे ज्या अविवाहित महिला असतील किंवा परराज्यातून ज्या महिला आल्या तर त्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. विवाहित महिला ज्यांचा रेशन कार्डवरती नाव नव्हतं त्यांच्या करता कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी खूप टाइम जात होता, आता त्याच्यातूनही त्या महिलांची आता सुटका झालेली आहे. शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला आपण Mahiti Asaylach Havi. युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.